कन्याराशी तयार रहा, शनिदेवांची ही चाल आयुष्याच पालटून टाकणार. आता थांबू शकणार नाही कोणी. शनिदेव बरसवणार कुबेराचा खजिना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वैदिक ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाच्या हालचालींना अत्यंत महत्त्व दिले जाते. शनिदेव म्हणजेच न्यायाचे देव, कर्मफळ देणारे, आयुष्याच्या कसोट्या घेणारे व कठोर पण न्यायप्रिय गुरु. दुसरीकडे बुधग्रह हा व्यापार, बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य, वाणीची ताकद आणि वित्त यांचा कारक मानला जातो. येत्या काळात तब्बल 500 वर्षांनंतर शनिदेवांची विशेष चाल कन्या राशीच्या व्यक्तींवर प्रचंड प्रभाव टाकणार आहे. शनिदेव आणि बुध यांच्या ऊर्जा एकत्र आल्यामुळे कुबेराचा खजिना खुलणार, करिअर व व्यवसाय क्षेत्रात अविश्वसनीय प्रगती दिसणार आहे. शनिदेवांची भूमिका. शनिदेवाला कर्मफळाचा दाता म्हटले जाते. त्यांना काळाचा अधिपती आणि न्यायाधीश मानले जाते, कारण ते मनुष्याच्या भूतकाळातील आणि वर्तमानातील कृतींनुसार फळ देतात. शिस्त आणि जबाबदारी. शनीची कृपा असेल तर व्यक्ती शिस्तप्रिय, संयमी, कार्यतत्पर आणि जबाबदार बनते. त्याला आयुष्यात कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही, पण जो काही मिळतो तो स्थिर आणि टिकणारा असतो. कष्टाचे फळ. शनिदेव कष्ट करणाऱ्याला कधीही निराश करत नाहीत. जरी ते फळ देण्यात उशीर करत असले तरी त्यांच्या फळामुळे व्यक्ती आयुष्यभर सुरक्षित राहतो. कठोर परीक्षक. शनीचा काळ सुरुवातीला कठीण भासत असला तरी त्यातून व्यक्तीला अनुभव, धडे आणि आत्मविश्वास मिळतो. आर्थिक स्थैर्य. शनीची सकारात्मक दृष्टी असेल तर प्रचंड मेहनतीनंतर संपत्ती मिळते, जी दीर्घकाळ टिकते. आध्यात्मिकता. शनी माणसाला अंतर्मुख करतो, संयम, आत्मपरीक्षण आणि साधना शिकवतो. म्हणूनच शनीची चाल ही केवळ भौतिक प्रगती नव्हे तर मानसिक व आध्यात्मिक उन्नतीही घडवते. बुधग्रहाची साथ. बुध हा कन्या राशीचा स्वामीग्रह असल्यामुळे या राशीसाठी त्याचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. बुद्धिमत्ता आणि तर्कशक्ती. बुधामुळे कन्या राशीचे लोक विश्लेषणात्मक, तर्कशुद्ध आणि व्यावहारिक विचार करणारे असतात. शनीची चाल त्यांना या बुद्धीचा अधिक योग्य आणि यशस्वी उपयोग करून घेण्याची संधी देणार आहे. व्यापार व व्यवसाय. बुध हा व्यापार, मार्केटिंग, संवाद आणि वाटाघाटीचा कारक आहे. शनीच्या आशीर्वादामुळे व्यापारातील अडथळे दूर होऊन नवे करार, नवे ग्राहक आणि नवे प्रकल्प मिळतील. संवाद कौशल्य. बुधाच्या कृपेने वाणी मधुर होते, विचार स्पष्ट होतात आणि लोकांना पटवण्याची क्षमता वाढते. त्यामुळे कन्या राशीचे लोक करिअरमध्ये नेतेपदाकडे वाटचाल करू शकतात. विद्या आणि शिक्षण. बुध हा शिक्षण, माहिती आणि ज्ञानाचा कारक आहे. त्यामुळे कन्या राशीतील विद्यार्थी आणि संशोधकांना शनी बुध या संयोगामुळे मोठे यश मिळू शकते. आर्थिक लाभ. बुधामुळे आलेली स्मार्टनेस आणि शनीमुळे आलेली शिस्त या दोन्हींचा संगम कन्या राशीला आर्थिकदृष्ट्या स्थिर आणि समृद्ध बनवणार आहे. कन्या राशीसाठी होणारे बदल. 1. आर्थिक उन्नती. कुबेराचा खजिना उघडणार. या काळात कन्या राशीच्या लोकांवर धनलाभाचे प्रबळ योग दिसत आहेत. शनी मेहनतीचं योग्य फळ देणार आहे आणि बुध व्यापारातील बुद्धीला योग्य दिशा देणार आहे. जुने अडकलेले पैसे परत मिळणे. ज्यांनी मित्र, नातेवाईक किंवा बँकेकडे पैसे अडकले आहेत त्यांना परत मिळण्याची शक्यता आहे.
गुंतवणुकीतून नफा. शेअर मार्केट, स्थावर मालमत्ता किंवा दीर्घकालीन योजनांमध्ये केलेल्या गुंतवणुकीतून अचानक फायदा होईल. घरात संपन्नता, नवीन वस्तू, घराची दुरुस्ती, गाडी खरेदी किंवा सुवर्ण आभूषणांमध्ये वाढ होईल. 2. करिअरमध्ये प्रगती. शनिदेव आणि बुध यांच्या संयोगामुळे कामाच्या ठिकाणी मोठे बदल घडतील. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांकडून कौतुक, बढती आणि जबाबदारीची संधी. परदेशी कंपन्यात नोकरी मिळण्याची शक्यता. जुन्या कष्टाचे ओळख होऊन पदोन्नती मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी लांब काळापासून थांबलेली संधी आता मिळेल. मुलाखतीत तुमची वाणी आणि बुद्धिमत्ता तुम्हाला निवड करून देईल. 3. व्यवसायात नवे क्षितिज. व्यापारी व उद्योजकांसाठी हा काळ सुवर्णसंधीचा आहे. नवे प्रकल्प. जे लोक नवीन बिझनेस सुरू करू इच्छितात त्यांना योग्य भागीदार, योग्य वेळ आणि योग्य गुंतवणूक मिळेल. जुने अडथळे दूर होणे. शनीमुळे अडकलेले कंत्राट, सरकारी परवानग्या किंवा परदेशी व्यवहार आता पूर्ण होतील. व्यवसायाचा विस्तार. जुना व्यवसाय नव्या शाखांमध्ये वाढवण्याचे धाडस तुम्ही कराल आणि त्यातून मोठा नफा मिळेल. 4. मान सन्मान आणि कीर्ती. या काळात कन्या राशीचे लोक समाजात विशेष ओळख मिळवतील. सामाजिक क्षेत्र, समाजात तुमचा सन्मान वाढेल. राजकीय क्षेत्र, काही जणांना राजकारणात संधी मिळेल किंवा विद्यमान राजकीय व्यक्तींना जनतेत लोकप्रियता वाढेल. प्रतिष्ठा, तुमचे शब्द, तुमचे निर्णय आणि तुमचे मार्गदर्शन इतरांना मान्य होईल. 5. आध्यात्मिक उन्नती. शनिदेव नेहमी माणसाला अंतर्मुख करतात, त्यामुळे कन्या राशीच्या लोकांना हा काळ आत्मपरीक्षणाचा आणि अध्यात्माकडे वळण्याचा आहे. मनशांती, प्रार्थना, ध्यान, साधना यातून मानसिक शांती मिळेल. गुप्तविद्या, काही लोकांना ज्योतिष, तंत्र, मंत्र किंवा आध्यात्मिक ज्ञानाकडे विशेष आकर्षण निर्माण होईल. संकटावर मात, कोणत्याही संकटाला तुम्ही संयमाने आणि श्रद्धेने तोंड द्याल. 6. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. आर्थिक स्थैर्य आणि करिअरची प्रगतीमुळे कौटुंबिक जीवन आनंदी राहील. पतीपत्नीतील मतभेद कमी होऊन एकमेकांबद्दलची समज वाढेल. विवाहयोग असणाऱ्यांसाठी उत्तम प्रस्ताव मिळतील. मुलांच्या शिक्षणात आणि करिअरमध्ये प्रगती होईल. 7. आरोग्य आणि जीवनशैली. शनिदेव शिस्तप्रिय असल्यामुळे आरोग्याची काळजी घेण्याकडे तुमचा कल वाढेल. जुन्या आजारांपासून सुटका होईल. काहींना व्यायाम, योग किंवा आयुर्वेदिक उपचारांचा फायदा होईल. कन्या राशीसाठी शुभ उपाय. 1. शनिवारी काळ्या उडीद डाळ दान करा. 2. पिंपळाच्या झाडाला जलार्पण करून 7 प्रदक्षिणा घाला. 3. ओम शंचंशराय नमः हा मंत्र दररोज 108 वेळा जपा करा. 4. प्रत्येक बुधवारी विठ्ठल किंवा गणपतीची पूजा करा. 5. पक्ष्यांना अन्न द्या आणि गरिबांना मदत करा. एकंदरीत पाहता या 500 वर्षानंतरच्या शनिदेवांच्या या मोठ्या चालीनंतर कन्या राशीसाठी धन, करिअर, व्यवसाय, सन्मान आणि अध्यात्म या सर्वच क्षेत्रात सुवर्णयुगाची सुरुवात होणार आहे.
तब्बल 500 वर्षांनंतर शनिदेवांची ही अनोखी चाल कन्या राशीच्या जीवनात एक अविस्मरणीय पर्व घेऊन येत आहे. शनी हा कठोर पण न्यायप्रिय गुरु आहे. तो कधीही शॉर्टकटने फळ देत नाही, तर मनुष्याच्या कष्ट, संयम, प्रामाणिकपणा आणि शिस्त यांचा कस लावून नंतरच सोन्यासारखे शुद्ध आणि टिकाऊ फळ देतो. बुध हा कन्या राशीचा स्वामी असल्यामुळे या राशीवर आधीच बुधाची बुद्धी, चपळता, संवाद कौशल्य आणि व्यावसायिक दृष्टिकोन असतो. जेव्हा या दोन ग्रहांचा संगम होतो, तेव्हा व्यक्तीला आर्थिक संपन्नता, करिअरमधील शिखरे, व्यवसायातील स्थैर्य आणि समाजात मान आणि सन्मान प्राप्त होतो. या काळात कन्या राशीच्या लोकांना जुने कष्ट आणि संघर्ष संपून नवे दार उघडले जातील. धन, संपत्ती, मालमत्ता आणि संधींचा वर्षाव होईल. नोकरीत बढती, व्यवसायात नफा आणि परदेशगमनाच्या संधी मिळतील. कौटुंबिक जीवन सुखकर होईल, नवीन आनंदाचे क्षण लाभतील. आध्यात्मिकता आणि मनःशांती वाढेल, ज्यामुळे व्यक्तीचे जीवन सर्वांगीण प्रगतीकडे जाईल. यशाचा प्रवास निश्चित आहे. मात्र लक्षात ठेवा, शनिदेव कधीही आळशी, अहंकारी, खोटे बोलणारे किंवा इतरांना दुखवणाऱ्यांना साथ देत नाहीत. त्यामुळे या काळात कन्या राशीने स्वतःमध्ये शिस्त, नम्रता, संयम आणि कर्तव्य भावना वाढवणे आवश्यक आहे. एकंदरीत पाहता हा काळ कन्या राशीसाठी सुवर्णयुगाची सुरुवात आहे. संयम, परिश्रम आणि श्रद्धा या तीन गोष्टींनी सज्ज जाऊन आपण हा कालखंड स्वीकारला तर शनिदेव आणि बुध या दोन शक्तिशाली ग्रहांच्या आशीर्वादामुळे कन्या राशीचे भाग्य उजळून निघणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.